हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Nationality. Nationalityचा मराठीत अर्थ समान भाषा, संस्कृती, इतिहास इत्यादी एक असणारा लोकांचा समूह, राष्ट्रीयत्व, गट, राष्ट्रीय अस्मिता, विशिष्ट देशाचे कायदेशीर नागरिकत्व असणे, नागरिकत्व होत आहे. Nationalityला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Do you have any proof of your nationality? दुसरा वाक्य आहे, She lives in India but has American nationality. तिसरा वाक्य आहे, She has dual nationality. चौथा आहे, What is his nationality? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.